विद्यार्थ्यांना मिळणार महिन्याला 6000 रुपये. राज्य सरकार देणार 6000 रुपये. काय आहे योजना हे आपण पाहूया. राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणल्यानंतर आता राज्यातील 12वी उतरण्यासाठी, जे 12वी पास आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्याला दर महिन्याला 6000 रुपयांचे विद्यावेतन मिळणार आहे. या योजनेसाठी 5500 कोटींची तरतूद केली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत सरकार विद्यार्थ्यांना विद्यावेतन देणार आहे. मागील काही महिन्यामध्ये राज्य सरकारने समाजातील विविध घटकांसाठी योजना सुरू केल्या आहेत. राज्यातील गरजू महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. तर दुसरीकडे आता राज्यातील विद्यार्थ्यांसाठी सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. राज्यातील उद्योग व व्यवसाय क्षेत्राला कुशल मनुष्यबळ देण्यासाठी ही योजना आखण्यात आली आहे. या योजनेत विद्यार्थ्यांना राज्यातील उद्योग क्षेत्रात 6 महिने काम करण्याचा अनुभव मिळणार आहे. विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप, विविध कंपन्या यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी rojgar.mahaswayam.com government.in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदवतील. त्यानुसार ही विद्यार्थ्यांना या योजनेनुसार संधी मिळणार आहे. या योजनेसाठी मुलांची पात्रता काय आहे? उमेदवाराचे किमान वय 18 व कमाल 35 वर्षे असावे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदवीधर, पदव्युत्तर असावी. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या http.rojgar.mahaswayam.government.in या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. तर कोणत्याही विद्यार्थ्याला किती विद्यावेतन मिळणार? 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्याला दर महिन्याला 6000 रुपयांचे विद्यावेतन, ITI diploma विद्यार्थ्याला दर महिन्याला 8000 रुपयांचे विद्यावेतन, पदवीधर विद्यार्थ्यांना 10,000 रुपयांचे विद्यावेतन मिळणार आहे. तर ही आहे योजना.